हा
हाय, बघा आम्ही आलोय जॉब बघाय.
How are you?
नाही उचलला नाही मामांनी, कामावर आहे
वहिनी, आम्ही आणि माझी बायको.
चला, बायको तर दाखवा तुमची बायको कुठं आहे तर.
वाटतं.
बघा बायको इकडे चालली मोर, फोनवर बोलती. तिच्या फ्रेंडचा फोन आला तिला, म्हणजे भावाचा.
फ्रेंड
ठेवू का?
आणि इकडं फ्रेंड भाऊ बी म्हणतो आम्ही.
भाऊ फ्रेंड असते का? हो, भाऊ भाऊ.
आणि बघा आम्ही कंपनी हुडकतोय. दिसते का तुम्हाला?
काम नाही.
हे काळे महिना आणि हे गोरे महिना. बघा आम्ही चाललो रोडला चलत. सकाळ जरा फिरतोय मित्रांनो. जॉब काय अजून सापडला नाही, वैताग आलाय. सकाळ जरा फिरून फिरून कटाळा आलाय. ह्या दोघीला मला खांद्यावर घ्यायची वळ पाळी आली, मला ह्यांच्या खांद्या बसायची पाळी दोघीच्या.
हो नका, एवढं वजन कोण घेईन? ओ my
नका नका,
बघा मित्रांनो,
गॉड, नको आम्हाला.
तुम्हीच इथं बेहोश पडून नसन जर आम्हाला दोघे लगेच तर.
कंपनीत जाऊन जाऊन कटाळा आला.
काय म्हणतो काय म्हणतो तुम्ही काय म्हणतो?
नाही
बघा म्हणते मी एवढा मोठा असताना तुम्हाला कोण काय म्हणून का रोडला?
नाही ना? भैया भैया म्हणतो
मित्रांनो भरपूर कंपन्या पाहिल्या, पण एका कंपनीने आम्हाला रिप्लाय नाही दिला तुम्ही या म्हणून. आमचा चेहरा पडे बैल की म्हणते ती नको नको हे नको, राहणार जड नको म्हणते ती.
नको नको,
रानातून आले.
हां, का तर त्यांना साधा बोळा दिसतो ना त्यांना, साडी ह्यांच्या गरीबावानी, माझे कपडे ड्रेस साधा बोळा.
रानातून दिसतो का आम्ही मित्रांनो?
त्यांना वाटतं शेतकरी माणसं आहे ती, कशाला ह्यांना त्यांना हाय पाय पाहिजे. Jean pant jean pant T shirt घालणार पोरी, अशा गोऱ्या गोऱ्या पान लिपस्टिक लावलेल्या, कोंबडा पाळलेला,
हो राईट.
जा बसाय.
त्यांना अशा लागते त्या. शेतकरी नाही त्यांना आवडत. शेतकरी अन्नदाता आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण जीवन जगत असतो, त्याची इज्जत किव करत जावा.
चला मग शेती करायला घरी. गावची आठवण येते खूपच.
काय काल मी आलो लगेच गावच्या आठवण यायला लागले.
हाय, दोन दिवसातच गावची आठवण येते.
बघा काय सांगू राणी मला गाव सुटना, वहिनी आमची सारखी खुशी नाही दिसना.
खुश आहे खुश आहे.
ए बाई इकडे
चल बोला, इकडे खुश मारून घ्या गाड्याखाली.
काय सांगू राणी हिला गाव तुटाना. बघा आता आम्ही भरपूर ठिकाणी फिरून आलोय, पण एका बी जागेवर आम्हाला कंपनी नाही भेटली. आता चाललो आम्ही रूमकडं आमच्या बहिणीच्या जेवण करायला. जेवायचं आणि झोपायचं, एकच जॉब.
आपल्या गावात बरं आहे. चला दाजीला फोन करा आणि सांगा आम्ही येऊ राहिलो.
<laughs> बघा चाललं गावाकडे संध्याकाळी पॅसेंजरने. नाही उद्या मी दवाखाना करतो, मग ह्यांना घेऊन येतो. आजच्या दिवस आराम करतो, उद्या जाऊ.
हो.
मित्रांनो
इकडे तिथं तुळशी बागेत जाऊन उद्या.
<laughs>
चला जाऊ तुळशीबागेत.
तुळशी बागेत हाय फ्रेंड, उद्या तुळशी बागेत फिरायला जाऊ आपण सगळ्यांनी.
उद्या दुसरा ब्लॉग तुळशीबागेतला दावत तुम्हाला.
ओके,
उद्या आम्ही ह्यांना घेऊन फिरायला जातो मस्तपैकी एन्जॉय करायला.
उद्या तुळशी बागेत जाऊ आपण. आम्ही या मग बोलू आपण.
तुम्ही पण या, आम्ही पण येतो फिरायला मस्त.
एन्जॉय करूया.
तुळशीबागमध्ये एकदम कडक कडक माल असते, तर म्हणजे कपड्यांचा माल एकदम कडक सुपर असते त्या,
वापरायला
एकदम भारी भारी माल असते तुळशीबागमध्ये. म्हणजे साड्या, ड्रेस, कानातलं, नाकातलं,
हो का?
आम्ही गेलेलो होतो एक वेळ वेळ आपण केली होती का शॉपिंग?
हा खूप शॉपिंग असते.
एक वेळेस गेलतो आम्ही.
मग
बघा गावाकडचं गोटा नाही गोटा दिसतो का गोटा तुम्हाला? कसा आहे इकाला इकाला सिटीतला गोटा. पण मित्रांनो नाही का दिसायला भारी आहे, पण आतनं एकदम येऊच खुश नॉट.
गावचे लोक म्हणजे एकदम मायाळू आहेत.
काय सांगू राणी तुला गाव सुटना.
सुटना कस सांगू राणी मला गाव.
आणि आमच्या वहिनी आजल्या थकल्या त्या वहिनीला आणि माझ्या बायकोला खांद्यावर घेऊन फिरावं लागेल मला आज. जायचं तिकडं, जायचं तिकडं,
जा तुम्हाला जायचं असलं जा. जा तुम्हाला जायचं असलं.
मला कशा जायचं?
आम्ही इथं बसू जा. तुमचं काम करून. तिला बाईक पाहिजे पण.
कामगार पाहिजे
जायचं कुठे परत.
हेल्पर बारा घंटे करायला त्यांना हे करायचं का?
बरं का?
ह्यांना कर की मॅडमला जॉब आहे का? हाय फ्रेंड, कसा आहात? बघा आता हे दोघी जण कटाळले, ते निवांत बसले ते आराम करत. बघा चोरी बिरे गेले तर तुमच्या नाव येईल. चला आपलं दुसरीकडं.
काय सगळं लॉक आहे, काय सुरू जाणार पत्रे जरा बसू दे आराम.
लॉक जरी असलं तर सिटीमध्ये कसं आहे माहिती का, फक्त कॅमेरे तपासते. आमची बाई कोण बसली होती इथं, कोण गडी होता, कोण मुलगा होता.
मित्रांनो बघा इथं सगळं लॉक आहे, काय पत्रे कुलूप बिलूप नाही येणार आहे का? आम्ही काय करायचं आम्हाला? आम्ही काय चोरतोय का?
बघा मित्रांनो, बघा माझ्या फ्रेंडनो, ही दोन्ही जण कटाळ्या त्या, काळी महिना गोरी महिना.
अहो मग किती चाललो फ्रेंड, किती ते एकला निघलो तेवढं उन्हात, पण काय जॉब भेटला नाही, नाही आणलं बॅग.
बघा खूप थकल्या त्या, ह्यांना जॉब काय भेटाना झाला. यांचा अवतार बघितला की नगरे वाटते ती.
हो फ्रेंड, कमेंट मध्ये सांगा आम्ही नगरी दिसतो का?
बघा इकडे एक नगरी आणि इकडे एक नगरी.
मित्रांनो आम्ही नगरी का सांगा त्यांना.
माझा अवतार खूप छान आहे बघा,
हा
हो, डाकू
असू द्या कसं तर आहे,
तुम्हीच नगरी दिसता, आम्ही नाही दिसत.
डाकू दिसा डाकू
मी तर नगरी आहेच.
डन.
डाकू, दाढी वाढलेली, केस असे.
बरं मित्रांनो, तुम्हाला दुसरा ब्लॉग दाखवतो नंतरच्या. चला बाय.